नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. tajjudinbabaंच्या जन्मदिनाच्या पर्वावर सुरू असलेल्या लंगर सेवेचा आज संदलसह समारोप. मोठ्या उत्साहात साजरा झाला सोहळा. मागील अनेक वर्षापासून nagpur शहरातील कळमना परिसरात वीटभट्टी चौकात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियासी कुरेशी यांचे सहकार्यातून व योगदानातून tajjudinbabaंचा जन्मदिनाच्या पर्वावर सतत तीस दिवस लंगर सेवेचे आयोजन करण्यात येत असते. या ठिकाणी दररोज पाचशे ते हजार tajjudinbabaंचे भक्त या लंगर सेवेचा लाभ घेतात. अनेक सामाजिक पुढारी, नेते, अधिकारी, कर्मचारी आणि व्यावसायिक सढळ मनाने या लंगर सेवेसाठी मदत करत असतात. विशेष म्हणजे या लंगर सेवेत फक्त अन्नधान्यच स्वीकारले जाते. umred क्षेत्राचे माजी आमदार राजू पारवे यांचे या सेवेमध्ये मोठा सहभाग दिसून आला. नियोजनबद्ध पद्धतीने tajjudinbabaंच्या संदलचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. संदलमध्ये घोड्यांची कसरत आकर्षण ठरली होती, तर संदलमधील डीजेवर तरुणाई मोठ्या प्रमाणामध्ये थिरकताना दिसली. मोठ्या उत्साहात हा संदल उत्सव पार पडला. तीस दिवस सुरू असलेल्या या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी फिरोजभाई घोडेवाले, राकेशभाई पेंडालवाले, सोनू कुरेशी, साहिल कुरेशी, सलीम शेख, सिद्ध पाटील, अदनान कुरेशी, रिहान कुरेशी, जुनेदभाई, शाहिदभाई, अल्तमश कुरेशी, आवेश कुरेशी, जिया कुरेशी, फैज कुरेशी, राजाभाई घोडेवाले, निसार कुरेशी, रहीमभाई, बब्बू पठाण यांनी या सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य माजी आमदार राजू पारवे, माजी आमदार सुधीर पारवे, सलीमभाई, इलियासभाई, अनुप कुमार भार्गव, विलास कांबळे आणि पंकज तिवारी यांचे लाभले. tajjudinbabaंच्या चरणी चादर अर्पण केल्यानंतर या कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला.
आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनल करिता चीफ ब्युरो, nagpur.